आज मी तुम्हाला एका नवरा बायकोची सत्य कहाणी सांगणार आहे. त्या मुलीचं नाव होतं संगीता आणि त्या मुलाचं नाव होतं वरुण. वरुण संगीतापेक्षा 10 वर्षाने मोठा होता, पण त्याला सरकारी नोकरी असल्यामुळे संगीता त्या वरुणशी लग्न करते. लग्न झाल्यानंतर वरुण 5-6 महिने संगीताला खूप जास्त टाइम द्यायचा आणि नंतर कामाचं प्रेशर वाढल्यामुळे कमी टाइम द्यायला लागला. वरुणला 2 लाख रुपये पगार असतो. वरुणला रोज ड्युटीवरून घरी यायला उशीर व्हायचा. तोपर्यंत संगीता स्वयंपाक करून जेवण करून झोपी जायची आणि वरुणही उशिरा यायचा आणि तो पण थकल्यामुळे जेवण करून झोपी जायचा. असाच हे सिलसिला 5-6 महिने सुरू राहिला. तेवढ्यात वरुणचं आणखीन प्रमोशन झालं आणि वरुणला 5 लाख रुपये महिना चालू झाला. प्रमोशन झाल्याच्या खुशीमध्ये वरुण त्या संगीताला म्हणतो, आता तू कुकिंगचं काम करू नको, कुकिंगसाठी एक नोकर लावू. त्यानंतर कुकिंगसाठी वरुण एक माणूस आणतो. त्या माणसाचं नाव असतं रवी. रवी स्वयंपाकामध्ये एक्सपर्ट असतो. त्यानंतर रवी रोज सकाळी 10 वाजता वरुणच्या घरी स्वयंपाक बनवण्यासाठी यायचा आणि वरुण रोज सकाळी 10 वाजता ड्युटीला जायचा. रवीचे वय 30 वर्ष होते. वरुण ड्युटीला गेल्यानंतर रवी आणि संगीता खूप गप्पा मारायचे. त्यानंतर रवी आणि संगीता रोज एकाच गाडीवर बसून वरुणचा टिफिन द्यायला ऑफिसला जायचे. असाच हे सिलसिला 5-6 महिने सुरू राहिला. त्यानंतर दोघांचा जीव एकमेकांमध्ये गुंतला आणि दोघांनाही एकमेकांवर प्रेम झालं आणि ते दोघं एकदम क्लोज झाले. अगोदर रवी स्वयंपाक झाल्यानंतर घरी जायचा, पण जेव्हापासून त्यांच्यामध्ये प्रेम झालं तेव्हापासून रवी रोज संगीतापाशीच थांबायचा. रवी आणि संगीता दिवसभर घरामध्ये नवरा बायकोसारखी मौज मस्ती करत राहायचे आणि वरुण ड्युटीहून यायचा टाइम व्हायच्या आधी 10 मिनिटांनी रवी घरी जायचा. पण एके दिवशी योगायोग अशी वेळ आली, वरुण चहा पिण्यासाठी ऑफिसच्या बाहेर आला. वरुणचा टिफिन घेऊन रवी आणि संगीता एकाच गाडीवर जाताना वरुणला दिसले. संगीता रवीला एकदम अशी घट्ट मिठी मारून बसलेली होती. तेव्हा त्या वरुणला कळालं की यांच्या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे. त्यानंतर वरुण चहा पिऊन ऑफिसमध्ये गेला आणि संगीताकडून टिफिन घेतला, पण संगीताला काहीच म्हणला नाही. वरुणच्या दिमागामध्ये राहून राहून एकच विचार येत होता की संगीता रवीला एवढी घट्ट मिठी मारून का बसले असेल. वरुणने विचार करत करत ऑफिसमध्ये 2 वाजूस्तर काम केलं आणि दुपारच्या सुट्टीमध्ये न जेवण करता तो घरी आला. वरुणला पक्का डाऊट आल्यामुळे वरुणने घरच्या पार्किंगमध्ये गाडी न लावता शेजारच्या पार्किंगमध्ये गाडी लावली.
तो घरी गेला आणि त्यानं पाहिलं की दरवाजा उघडाच होता. मग त्याने आपल्या पायाचा आवाज न काढता हळूच चोरासारखी घरामध्ये एंट्री केली. त्यानंतर तो बेडरूमकडे गेला. तेव्हा त्याने पाहिलं की बेडरूमचाही दरवाजा उघडाच होता. त्यानंतर वरुण हळूच बेडरूममध्ये गेला. रवीला आणि संगीताला जागेवर पकडलं. त्या दोघांच्या अंगावर एकही वस्त्र नव्हतं. संगीतालाही काय बोलावं ते कळना आणि रवीला पण काय बोलावं ते कळना. त्यानंतर वरुण म्हणला, तुम्ही घाबरू नका, सर्वात आधी तुम्ही तुमचे कपडे घालून घ्या. मी तुम्हाला मारणारही नाही आणि जेलमध्येही टाकणार नाही. मी तुम्हाला काहीच करणार नाही. त्यानंतर दोघांनीही गडबडीने कपडे घालून घेतले आणि वरुणशी दोघेही माफी मागू लागले. वरुण म्हणला संगीताला, हे तर नोकर आहे, याचं जाऊ दे, पण तू माझा विश्वासघात केलास, याचा मला तुला इनाम द्यायचा आहे. त्यानंतर वरुणने विचार न करता ब्राह्मणाला फोन लावला आणि घरी बोलवलं. त्यानंतर वरुणने संगीताच्या डोक्यावरचा शेंदूर पुसून टाकला. त्यानंतर वरुणने दोघांचं लग्न लावून घराच्या बाहेर काढून दिलं. संगीताच्या एका चुकीमुळे आधी ती मालकीन होती, आता ती नोकराणी झाली. त्यानंतर रवी आणि संगीता बसस्टँडवर आले आणि बसस्टँडवर आल्यानंतर रवी संगीताला म्हणला, तू इथंच बस, मी पाणी घेऊन येतो. रवी पाणी आणायला गेला, ते तिकडच पळून गेला. तो परत आलाच नाही. संगीताने रवीची 2 दिवस बसस्टँडवर वाट पाहिली, तरी सुद्धा रवी आलाच नाही. संगीताच्या मनात आलं की आई वडिलांना फोन लावा, पण आई वडिलांना फोन लावून मी काय सांगू, आणि असं सांगितलं तर आई वडीलही मला घरात घेणार नाही आणि नवऱ्याला फोन करायचा तर प्रश्नच नाही, कारण त्याने त्याच्या हाताने हिचं दुसरं लग्न लावून दिलं होतं. नेमकं कुणाच्या घरी जावं आणि काय करावं हे तिला काहीच सुचत नव्हतं. संगीताच्या एका चुकीमुळे न ती सासरची राहिली ना माहेरची. सांगायचं तात्पर्य बस एवढंच आहे, जर तुम्ही तुमच्या नवऱ्याला धोका दिला तर समोरचा व्यक्ती पण तुम्हाला धोका देणारच आहे, कारण जैसी करणी वैसी भरणी. माझा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.